Lagnacha Bhavishya, लेखक Gautam Pangu. किती स्मार्ट दिसतंय माझं बाळ, त्याची आई बाबांना म्हणत होती. आपली मुलगी लकी म्हणून तिला संदीप सारखा नवरा मिळाला. हं, त्याची होणारी सासू सासऱ्यांच्या कानात कुजबुजली. सासरे जोरजोरात मान डोलावत होते. कसले हॉट आहेत ग जीजू, मला ताईबद्दल इतकं जेलस वाटतंय. संदीपची गोड मेहुणी त्याच्याकडं एकटक बघत मैत्रिणीच्या कानात म्हणत होती. हे सगळं ऐकून संदीप प्रसन्न चेहऱ्यानं स्वतःशीच हसत होता. भटजी मंगलाष्टक म्हणत होते. बस आता काही सेकंदातच शुभमंगल सावधानचा शेवटचा गजर होणार होता. समोरचा पडदा खाली जाणार होता आणि मुलीच्या गळ्यात माळ घालून संदीपचं एकदाचं लग्न लागणार होतं. आपल्या विवाहित दिवसांची आणि विशेषतः रात्रींची स्वप्न डोळ्यांसमोर नाचवत तो भटजींचं मंगलाष्टक संपण्याची वाट बघत होता. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलम चंद्रबलम तदैव. भटजी अगदी आळवून आळवून गात होते. संदीप उतावीळ झाला होता, पण आलंच आता संपत, दोनच ओळी उरल्यात असं म्हणत त्यानं स्वतःचीच समजूत घातली. विद्याबलम दैवबलम तदैव. चायला आवरा की लवकर, इथे काय इंडियन आयडॉलची ऑडिशन चाललीय का? संदीप मनातल्या मनात भटजींना उद्देशून म्हणाला. लक्ष्मी पते ते गर्युगम स्मरामी. बस आता सगळे शुभमंगल सावधान म्हणणार, आपल्या अंगावर अक्षता पटणार आणि समोरचा पडदा खाली जाणार. संदीपनं अधीरतेनं आणि आनंदानं डोळे मिटून घेतले. हा कसला आवाज? त्यानं खाडकन डोळे उघडले. भटजी चक्क मंगलाष्टक म्हणायचं थांबवून खाली बसले होते आणि तांब्यातलं पाणी पळीनं हातात घेऊन आचमन करत होते. मांडवातल्या लोकांमध्ये आता कुजबूज सुरू झाली होती. अहो गुरुजी, हे काय करताय? हरिअप, लग्नाचा मुहूर्त टळून जाईल, तो दबलेल्या आवाजात भटजींना म्हणाला. पण भटजींनी नजर वर केली आणि ते त्याच्याकडे रोखून बघत अतिशय भसाड्या आवाजात आचमन करतच राहिले.
आणि संदीपचे डोळे खाडकन उघडले. त्यानं आजूबाजूला पाहिलं. तो लग्नाच्या मंडपात नव्हता, तर अमेरिकेत बाल्टिमोरमधल्या त्याच्या अपार्टमेंटच्या बेडरूममध्ये होता. आणि हा आवाज भटजींच्या आचमनाचा नव्हता, तर त्याचा हैदराबादी रूममेट मुथ्थू सकाळी सकाळी बाथरूममध्ये मोठमोठ्यानं चुळा भरत होता आणि खाकरे काढत होता. श्या, what an anti climax! वैतागानं संदीप बेडवर उठून बसला. त्यानं शेजारी ठेवलेल्या सेलफोनमध्ये वेळ बघितली. 7:30 वाजले होते. शिट! घाईघाईनं उठून तो बेडरूम बाहेर आला, तर मुथ्थू बाथरूमचा दरवाजा लावून घेत होता. Hey hey Muthu, wait, let me brush man and then you go. Sandeep बाथरूमकडे धावला, पण मुथ्थूनं तोवर दरवाजा लावून घेतला होता. What a fuck Muthu, तू सकाळी लवकर उठतोस, मग आधीच का जात नाहीस टॉयलेटला? नेमकं मी उठायच्या वेळेस तुला का जायचं असतं? सॉरी मॅन, आतून ती प्रेशर येत नाही ना तोपर्यंत मी कसं जाणार? मुथ्थू आतून म्हणाला. बर, लवकर आवर आता. Don't know man, काल रात्री खाल्लेलं रस्सम एकदम स्पायसी होतं, त्यामुळे स्टमक थोडं गडबड आहे. आज जरा वेळ लागणारच. अरे पण तुला इतकं स्पायसी कुक करायला सांगतच कोण? त्याचा नंतर मला पण त्रास होतो. Spice is life Amit. माझं होईपर्यंत तू बाहेर थांबून माझ्याशी गप्पा मार ना. Let's have some roommate bonding time man. Bonding? आणि ते तू टॉयलेटमध्ये असताना? हॅ, तुझं बॅकग्राऊंड म्युझिक ऐकत बाहेर उभं राहायची काही इच्छा नाहीये माझी. मी तोपर्यंत कॉफी पिऊन येतो. Sorry man, no milk. सकाळी एकच कप कॉफी पुरतं उरलं होतं, ते मी पिऊन टाकली. मुथ्थू आतून म्हणाला. What? Sandeep किंचाळला. काल
Sample complete. Ready to continue?